Maharashtra homeo doctors association अमरावतीच्या वतीने होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांची 270वी जयंती, स्वर्गवासी डॉक्टर श्रीरामजी धर्माळे स्मृती गुणगौरव पुरस्कार वितरण व वैद्यकीय व्याख्यानाचा भव्य कार्यक्रम हॉटेल ग्रेस इन येथे उत्साहात पार पडला. गेल्या 25 वर्षांपासून या कार्यक्रमाची परंपरा सातत्याने जपली जात आहे. यावर्षीच्या कार्यक्रमात चिरायू ऑर्थोपॅडिक व मॅटर्निटी होम, अमरावतीचे संचालक डॉक्टर अनुप विधळे व डॉक्टर नेहा अनुप विधळे यांचे महत्त्वपूर्ण वैद्यकीय व्याख्यान झाले. डॉक्टर नेहा विधळे यांनी अँटीनेटल केअर तर डॉक्टर अनुप विधळे यांनी ऑस्टिओपोरोसिस या विषयावर प्रभावी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी श्री अनिल भटकर व नायब तहसीलदार श्री सुनील रासेकर यांची उपस्थिती लाभली. मंचावर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमप, सचिव डॉक्टर विपुल भट्टड, लेडी विंग अध्यक्षा डॉक्टर पल्लवी चौधरी, प्रकल्प प्रमुख डॉक्टर मनोज चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन व स्वर्गवासी डॉक्टर श्रीरामजी धर्माळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनाने झाली. संचालन डॉक्टर बाबूराव निभोरकर व डॉक्टर प्रिया मोहोड यांनी केले. डॉक्टर आशिष धर्माळे यांनी स्वर्गवासी डॉक्टर धर्माळे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. जीवनगौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर नंदकिशोर भुतडा यांना देण्यात आला. त्यांच्या कुटुंबियांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थिनी कुमारी मैथिली लोखंडे व कुमारी नम्रता श्रीखंडे यांना गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. संघटनेत नवीन सहभागी झालेल्या डॉक्टर निलंबरी निचड धर्माळे, डॉक्टर रोहिणी चोपडे, डॉक्टर सुनीता भाटिया, डॉक्टर अश्विनी उमप यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी, माजी अध्यक्ष, ज्येष्ठ सदस्य आणि अनेक डॉक्टर बांधवांनी सहकार्य केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर संदीप बुटे यांनी सर्वांचे आभार मानले.